Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नवापूर शहरानजीक रंगवली नदीच्या पुलाजवळ एका नादुरुस्त उभ्या ट्रॉलाला महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाची ST bus Lakkadkoth Navapur bus क्रमांक MH 14 BT 1870चा ब्रेक न लागल्यामुळे पुढे उभ्या असलेल्या ट्रॉलाला मागून धडक दिल्यामुळे बसचं मोठं नुकसान झालंय. बस चालक जखमी झालाय. या अपघातात लक्कडकोट नवापूर बसमध्ये प्रवासी संख्या नसल्यानं बस चालक RD Valvi हे जखमी झाले. बस चालकाचा पायाला दुखापत झाल्यामुळे त्यांना लागलीच उपचारासाठी रुग्णालयात पाठवण्यात आले. तर सुदैवानं बसमधील दोन प्रवासी हे नवी होंडा इथं उतरल्यामुळे बसमध्ये मोठा अनर्थ टळला. या अपघातामुळे महामार्गावर काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. अपघाताची माहिती मिळताच आगार प्रमुख विजय पाटील व कर्मचारी हे घटनास्थळी दाखल झाले. अलीकडच्या काळात नवापूर आगारातील बसेस सातत्यानं रस्त्यावर चालू स्थितीमध्ये नादुरुस्त होऊन त्यांचं अपघाताचं प्रमाण दिवसेंदिवस वाढतच आहे. या गाड्यांचे लाखो किलोमीटर होऊन त्यांची रस्त्यावर चालण्याची क्षमता संपली असतानाही अशा बस गाड्या रस्त्यावर धावत आहेत. गेल्या आठवड्यात पुणे नवापूर बसचा सटाणाजवळ अपघात, त्यापूर्वी दहिवेल जवळील अपघात झाला होता. त्यामुळे अपघाताची संख्या वाढत असून रस्त्यावर गाड्या ब्रेक होऊन डाऊन होत आहेत. अशा सर्व परिस्थितीला ST महामंडळाचे अधिकारी, वाहक, चालक व मेकॅनिक अक्षरशः वैतागून गेले. महामंडळाच्या कारभाराबाबत या सर्व जबाबदार व्यक्तींना उघडपणे बोलता येत नसल्यानं दबक्या आवाजात नवापूर आगाराचं काहीतरी करा अशी ओरड सुरू झाली आहे. बसमधून प्रवास करताना प्रवाशांना मोठा मनस्ताप सध्या तरी ST बसच्या नादुरुस्त गाड्यांमुळे सुरू आहे. नवापूर आगारातील ST bus गाड्यांचा खेळखंडोबा गेल्या 3 ते 4 वर्षापासून सुरू आहे. सातत्यानं प्रवाशांची मागणी असून सुद्धा नवापूर आगाराला नवीन गाड्या उपलब्ध होत नसल्यानं प्रवाशांमध्ये प्रचंड चीड निर्माण झाली आहे. संबंधित राज्य परिवहन महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी ST बसच्या उत्पन्नाकडेच लक्ष न देता प्रवाशांच्या जीवावर सोयी सुविधा व अत्याधुनिक बसेसचा देखील विचार करावा अशी मागणी जनमानसांतर्फे केली जाते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मेटकर, विसरवाडी, नवापूर.
मेरा गाड़ी सुबह 7 बजे से यहाँ पे खड़ा था। ब्रेक के चलते हम अपना खड़ा थे। हाइड्रा ले आके हम लोग हाइड्रा लगा रहे थे, तब तक ये गाड़ी आके हमारा सुबह से गाड़ी खड़ा है, लेकिन तब मैं उसका ब्रेक चेक कर रहा था, तब तक वो बस आके मारा है।
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.